टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो.
हां दादा.
हा, कोण बोलतोय?
काय?
कोण बोलतोय म्हणलो?
हो.
धरा, बोला तुम्ही.
हॅलो.
कोण बोलते?
हॅलो.
हॅलो.
हां हां.
हा, कोण बोलतोय?
हॅलो.
हा, बोला, कोण बोलतोय म्हणलो?
हां, दिगडे बोलतोय म्हणलं, सचिन भैया.
कुठून?
काय म्हणले?
कुठून बोलतोय आपण?
पुण्यावरून बोलतोय.
काय नाव आपलं?
दिगडे, दिगडे.
तिकडे.
हां.
पूर्ण नाव?
पंढरीनाथ दिगडे.
बरं, पंढरीनाथ तिकडे. बोला ना, काय विषय?
विषय का?
हा.
विषय असा आहे की आमच्या एका डॉक्टरने फसवणूक केली हो.
डॉक्टरांनी फसवणूक केली का?
हो.
अच्छा, आपण पुण्यामधून बोलताय का?
हो हो, पुण्यामधनं बोलतोय.
बर, काय आपण काय काय काम करता आपण?
काही काम नाही करत सध्या ॲक्च्युली.
अच्छा.
प्रिपरेशन करतोय.
काय करताय?
तयारी करतो, तयारी.
कशाची?
स्पर्धा परीक्षा.
स्पर्धा परीक्षा.
हां, स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय.
अच्छा, आता मगाशी एक लेडीज बोलली, कोण आहे ते?
ती माझी बायको आहे.
त्यांचं नाव अलका ना?
हां हां.
मग तुम्ही मागं पण फोन केलतो ना, तुम्ही हँडिकॅप आहे वाटतं ना?
हां, हँडिकॅप आहे.
अच्छा, आता स्पर्धा परीक्षा तयारी करता का तुम्ही? म्हणलो मागं बँकेमध्ये जॉबला आहे तुम्ही, आता खोटं बोलताय तुम्ही, असं काय म्हणजे?
मी करते ना, मी करते.
बायको बायको आहे, हॅलो, बायको आहे हो. हॅलो हॅलो.
ते नाही आहे मी.
बायको बायको आहे, ऐकत आहात तुम्ही हो भैया जरा.
गेल्या वेळेस फोन केला तुम्ही, दोघं पण तुम्ही बँकेमध्ये कामाला आहे म्हणता. खरं बोलून मला एक एक गोष्ट ऐकून घ्या.
अहो दादा, मी आहे, ते नाही.
हॅलो, खरं बोलून मदत मागा.
हॅलो.
म्हणजे आता तुम्ही मला वेळ आहे म्हणून तुम्हाला मी रिटर्न ऐकून घ्या, एक मिनिट, एक मिनिट.
सचिन दादा, एक मिनिट. सचिन दादा.
हॅलो, हो ताई, ऐकून घ्या माझं थोडंसं. तुम्ही एक महिनाभर झाला फोन करताय, बरोबर?
हां.
मग तुम्ही खरं बोलून मदत मागा.
एक महिना नाही झाला.
ने एक
अहो दादा, मी करते, ते नाही करत जॉब, ठीक आहे.
अच्छा, बरं, तुम्ही काय पण करा, मी जे बोलतोय तुम्ही खरं मला मला उत्तर द्या.
नाही नाही, आता मी तुम्हाला मागे पण बोलली दादा की मी करते, हे नाही करत, हे तयारी करताय.
बर.
मी तुम्हाला माझी बँक पण सांगितली, बँक ऑफ इंडिया हडपसरला आहे.
बरं ठीक. बरं ठीक, काय पण करू द्या, मला काय देणं घेणं नाही ताई. तुम्ही हँडिकॅप आहे तुमच्या नवऱ्यानी तुम्ही, बरोबर?
हा, ब्लाइंड आहे हां.
ब्लाइंड आहे, अच्छा. आणि तुम्ही बँकेमध्ये कामाला आहेत, बरोबर?
बोल. हां, मी आहे, ते नाही आहे.
बरं, काय फसवणूक झाली मला सांगा ताई.
ऐका ना, ते डॉक्टर म्हणे की तुम्हाला हे सांगताय धरा.
ठीक आहे. हॅलो.
हं, बोला दादा.
डॉक्टर म्हणे की तुमची हिस्ट्रो लॅप्रोस्कोपी करायची, ठीक आहे. लॅप्रोस्कोपी करायची म्हणून त्यांनी आम्हाला हिस्ट्रोस्कोपीच केली. डिस्चार्ज कार्डवरती हिस्ट्रोस्कोपी केलेली आहे आणि तो आम्हाला खोटं हिस्ट्रोस्को लॅप्रोस्कोपी चार्ज घेतले त्याने आमच्याकडनं पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये घेतले टोटल.
बर.
आणि
काय ते I B एफचं नाही काय करतो, कारण ते ट्रीटमेंट केली ना.
बर.
पण ती वंदना
हां, तर असा प्रॉब्लेम. आणि त्यांनी आमच्या I V F पण केलं आणि ती सायकल पण फेल फेल घातली.
बर.
त्याचे दोन लाख.
व्यवस्थित नाही केलं. दोन लाख रुपये घेतले, दोन लाख दहा हजार रुपये घेतले त्याचे.
काय काय काय
दोन लाख दहा हजार रुपये घेतले त्याचे.
तुमच्याकडून दोन लाख दहा हजार रुपये घेतले.
हो हो हो.
कशाबद्दल घेतले दोन लाख दहा हजार रुपये, कशासाठी?
ते I V F केलं होतं, टेस्टी बेबी म्हणतात ना,
अच्छा, पूर्ण लॉंग फॉर्म सांगा त्याचं.
Test baby.
Taste बेबीचं लॉंग फॉर्म काय मला सांगा ना पूर्ण समजून थोडं.
नाही का ते बाळ तयार करतात बघा, एक अंडे काढतात.
Okay okay okay.
Test baby, test baby टाकलं तरी येऊन जाईल.
Test टेस्ट बेबी सांगताय का तुम्ही?
हां हां हां
तुम्ही सावकाश बोला, तुमचा आवाज स्पष्ट येत नाही, त्यासाठी मी तुम्हाला स्पष्टपणे विचारा वाटलं बोला म्हणलो मी.
हां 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 टेस्ट बेबी केली होती.
टेस्ट सावकाश, हां सावकाश बोला. टेस्ट बेबीसाठी तुम्ही तुम्ही पैसे ह्या कोर्ससाठी तुम्ही पैसे दिले होतो का दोन लाख दहा हजार रुपये?
हां, दोन लाख दहा हजार रुपये. हो.
ह्याच्यामध्ये काही फरक पडला नाही तुम्हाला?
नाही नाही, फरक काहीच नाही पडत, म्हणजे बाळ राहिलंच नाही, फेल गेलं ते.
अच्छा, फेल गेला.
हां, फेल गेलं
किती म किती महिन्याचा कोर्स होता तो?
ते. का एक एक महिन्याचंच असतं सगळं, म्हणजे पंधरा दिवसाच्या गोळ्या देतात आपल्याला आणि पंधरा दिवसानंतर एक छोटंसं ऑपरेशन असतं, त्यामध्ये अंडे काढतात.
बर बर
अंडे काढून ते त्याचं बाळ तयार करतात चार दिवसामध्ये आणि चार दिवसामध्ये लगेच एम्ब्रिओ ट्रान्सफर असतं.
बर. ओके
एम्ब्रिओ ट्रान्सफर करतात, ते ट्रान्सफर करतात आतमध्ये.
ओके.
तर ते तुम्ही केलं म्हणजे शंभर टक्के राहील तुम्हाला. आम्ही त्यांना विचारलं, म्हणलं की बाबा शंभर टक्के आमचं काम होईल का? हो म्हणे, तुमचं काम शंभर टक्के होऊन जाईल म्हणे याच्यामध्ये.
बर.
हां.
अच्छा, मग तुम्ही मग तुम्ही पहिले अगोदर चौकशी करायचं ना.
हो, रजनी हॉस्पिटल,
कुठलं हॉस्पिटल आहे तो?
नाशिकचं रजनी हॉस्पिटल,
पूर्ण त्या हॉस्पिटलचं नाव काय म्हणलो?
Rajani hospital, Rajani hospital.
Rajani. त्या हॉस्पिटल चौकशी कुठे गेलो तुम्ही?
ते का जजडायला भेटलं होतं आम्हाला हे हॉस्पिटल आणि त्यांचं रेटिंग वगैरे बघितलं होतं जजडायला, परंतु ते फक्त डिलिव्हरीसाठी आहे आणि त्याने आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलच्या हॉस्पिटलमध्ये ती ट्रीटमेंट नव्हती, त्याने आमच्याकडनं पैसे घेऊन दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट केली.
बर. ओके ओके ओके.
हां, म्हणजे त्याच्याकडे ती सुविधा नव्हतीच किंवा जे करायचं होतं ना आपल्याला तर त्याच्याकडं नव्हतं, त्याने भलत्याच हॉस्पिटलमध्ये नेऊन केलं आणि ते पण सक्सेस फेल झालं.
ती मॅडमनी पण पैसे घेतले.
बर.
हां, पैसे घेतले आमच्याकडून, फेल केला कार्यक्रम पूर्ण. मग सांगायचं ना की आमच्याकडे ही सुविधा नाही आहे, एम्ब्रिओलॉजिस्ट नाही आहे.
आणि मागे तुम्ही कुठल्या ते जाग्यासाठी तुमचं फ्लॅटसाठी फोन केला ते पूर्ण झालं का सॉल्व?
हां, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तो. हो
झालं ना तुम्हाला रूम भेटली ना तुम्हाला ते?
हां, रूम देणार आहे तो आता, काम झालं आहे पूर्ण, जाऊन आलो आता.
बरं. आता आणि आता तुम्ही जे आता ही नवीन अडचण आहे का तुमची?
हो, नवीन अडचणी हो.
बरं. तुम्ही रजनी हॉस्पिटल का नाशिकमध्ये?
हां, रजनी हॉस्पिटल हो.
अच्छा, मग त्या हॉस्पिटल चौकशी पूर्ण अगोदर करायची होती तुम्ही. पूर्ण पूर्ण चौकशी करूनच पाऊल उचलायचं ना. असं काय आहे म्हणजे?
नाही नाही, बरं आहे आता काय माहीत नव्हतं, आता म्हटलं बा झालं एक एक दोन मैत्रिणींचे झालं असेल, परंतु त्यांनी दुसरीकडेच केलं होतं आणि आम्हाला फक्त.
बोला बोला ऐकतोय मी. तुम्ही दादा, तुम्ही आणि तुमची मिसेस ताई ते दोघी ब्लाइंड आहे, बरोबर? ह्या गोष्टीमध्ये तुमचं शिक्षण काय चालू आहे आता?
बरोबर हो. ग्रॅज्युएशन झालं आहे.
ग्रॅज्युएशन झाले, आणखी तुम्हाला आणखीन स्पर्धा परीक्षेची तयारी चालू आहे, बरोबर?
हो, चालू आहे हो.
त्यामध्ये तुम्ही अनाडी नाहीत ना? आहे ना तुम्ही एज्युकेटेड, पूर्ण गोष्टीची तुम्हाला ज्ञान आहे ना?
नाही नाही, ज्ञान आहे, असं नाही आहे.
मी मान्य कर मान्य करतो कुठल्या तर आशानं तुम्ही केला असेल, बरोबर?
कारण हो, आज बा अहो असंच केलं ना, बाकी काय तर डॉक्टर.
आशानं पण ते मग त्यासाठीच म्हणतोय पूर्ण अगोदर आपण चौकशी करायचं. चौकशी करायच्या अगोदर तुम्ही असं करायचं नाही कधी. चौकशी करूनच आपण पुढे पाऊल उचलायचं कधी पण.
नाही नाही नाही, आता आता इथून पुढं नाही, कधीच नाही. आता एक झालं झालं म्हटलं फक्त मग बघा असं काही मदत होईल थोडी काय.
हं,
तुम्हाला पण कमी.
हो, काही बघा तुम्ही त्यांना बोला. त्यांनी आमची फसवणूक केली, त्यांनी आमची कमी फसवणूक केली म्हटलं.
काय म्हणता? फसवणूक केली का?
हो.
बर
असं नेक्स्ट टाइम कोणासोबत.
हां, नेक्स्ट टाईम असं कोणासोबत घडू नये बाबा. तो सांगताना सांगतो लोकांना की तुमची लॅप्रोस्कोपी करायची, परंतु तो करताना हिस्टोस्कोपीच करतो सत्यामध्ये.
बर
हां, आम्ही त्यावेळेस एकशे चारला कॉल केला होता, तर एकशे चारवाले म्हणले हिस्ट्रोस्कोपी आणि लॅप्रोस्कोपीमधला फरक विचारला होता, तर त्यांनी सांगितलं होतं आम्हाला हिस्ट्रोस्कोपी एक नावाचं एक यंत्र असतं म्हणे आणि लॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बीनद्वारे ते आतमधून बघतात म्हणे, तर ते त्याचा खर्च कमी असतो.
बर हं. ओके.
हां, एकशे चारवरून माहिती काढली होती मी. आरोग्य केंद्र असतं एक एकशे एकशे चार म्हणून आरोग्यविषयक,
दोन लाख दहा हजार रुपये देऊन किती प- किती महिन्याचा कोर्स केला तुम्ही?
ते महिनाभराचा.
महिन्याभरात काही फरक पण पडला नाही?
नाही नाही, राहिलंच नाही बा, राहिलंच नाही ना, फेल गेलं ते पूर्ण.
तुम्ही कॅशमध्ये कॅशमध्ये दिलाय का फोन पे वगैरे असं?
नाही, काही कॅश दिले, काही थोडेफार कॅश दिले, बाकीचे ऑनलाईन दिले. दीड एक लाख रुपये ऑनलाईन.
बरं, मग आता काय काय डॉक्टरांचं नाव त्या?
विनोद महाले.
विनोद महाले. दुसरे कोण लेडीज आहेत का डॉक्टर आणखीन?
हो, वंदना पाटील म्हणून.
वंदना पाठक.
पाटील पाटील.
पाटील. मग याच्यामध्ये मेन रोल कोणाचा आहे?
Main role Vinod Mahale.
अच्छा, हे काय त्यांचं शिक्षण डॉक्टरांचं?
त्यांचं हॉस्पिटल आहे डिलेवरीचं.
अच्छा, त्यांचं हॉस्पिटल आहे का? एम बी बी एस आहे का हे काय?
नाही माहिती नाही आता इथे डिग्री काय नेमकी.
अच्छा, मग पूर्ण चौकशी केलंच नाही तुम्ही. तुम्ही काहीतरी आशाच्या ब तुम्ही आशाचे बळी टाकून तुम्ही पैसे घालून बसला.
नाही तर हो, असे बाई होतेच ना. म्हणजे शंभर टक्के तुम्हाला राहून बाळ असं तसं खूप बोलले आमच्याशी.
बर.
म्हणलं बाबा आता राहून जाईल म्हटलं, कसं आहे आम्हाला पण गरज होती, म्हणलं बाबा झालं पाहिजे आपले.
आता मग आता तुम्ही किती दिवस झाला हे पूर्ण मॅटर होऊन?
एक दोन
आता एक नाही एक सात आठ महिने झाले.
सात आठ महिने झालं, त्यामधून तुम्हाला काय रिझल्ट नाही, काय नाही,
पोलिसांकडे पण म्हणा.
हो हो
काय रिझल्ट नाही, काय नाही. आता काय म्हणतात तो डॉक्टर?
नाही, आता काहीच नाही. आता आम्हाला नॅचरल राहून गेलं. ते एक मॅडम होत्या, त्यांनी गोळ्या दिल्या, पंधरा दिवसामध्ये राहून गेलं.
बर, मग आता काय म्हणतात तुम्ही चौकशीला गेल्यानंतर तिथे?
पैसे पाहिजे
काय म्हणले? थांब ना.
आता त्यांना तुम्ही बोलण्या बोलण्यासाठी विचारण्यासाठी संवाद साधत असेल ना तुम्ही त्यांना?
हो, संवाद साधतो, पण ते कॉल नाही उचलत आमचा. म्हणतात ते झालं, आम्हाला काय माहीत नाही आता.
काय म्हणतात त्यांनी आता?
आम्ही आम्ही आमची मेहनत केली म्हणतायत, ते नाही सक्सेस झाले तर आम्ही काय नाही करू शकत.
बर, म्हणजे असं लोकांना फसवण्याचं काम करत आहे
काय म्हणले?
ते, फसवण्याचं काम करतात लोकांना ते.
हां हां फसवणूक हो, गंडाळतात लोकांना. म्हणजे मी
मला सांगा, ते रजनी हॉस्पिटल नाशिकमध्ये कुठल्या एरियामध्ये आहे?
ते एका पंचवटी हिरावाडी पेट्रोल पंपच्या अपोजिट.
पंचवटी. अच्छा,
अडगाव.
हां, हिरावाडी.
म्हणजे कशासाठी विचारतोय या हॉस्पिटलचं नाव की तिथे लोक हे रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर ना लोक तिथे फसवणूक होणे.
हां हां फसवणूक आमचा तेच उद्देश आहे की बाबा आपण फसलो पण दुसरे इतर लोक नको फसायला.
बर बर.
हिरावाडी पेट्रोल पंपाच्या अपोजिट आहे तेव्हा.
मग आता मला सांगा, ते विनोद काय म्हणलं, विनोद कांबळे का डॉक्टरांचं नाव?
नाही नाही, विनोद महाले.
विनोद
महाले महाले.
विनोद महाले. त्यांचा नंबर चालू आहे असते का आता?
हो, नंबर चालू आहे ना.
सांगा नंबर त्यांचा आता मला.
शहाण्णव झिरो चार.
एक मिनिट. तुम्हाला काय नावाने ओळखतो तो?
पंढरीनाथ तिकडे.
तुमचं नाव सांगितलं लगेच ओळखून जाईल.
हो, ओळखून जाईल. हो,
पंढरीनाथ तिगडे आणि विनोद महाळे
आणि महाले महाले हो.
आले आणि रजनी हॉस्पिटल का?
हां, रजनी हॉस्पिटल.
सांगा नंबर त्यांचा.
शहाण्णव झिरो चार
शहाण्णव झिरो चार
त्र्याऐंशी त्रेचाळीस
हा
त्र्याऐंशी त्रेचाळीस
त्र्याऐंशी त्रेचाळीस
झिरो पाच.
झिरो पाच. ओके, बघू कॉल करतो लगेच त्यांना आता.
हा हा करा करा.
हॅलो.
हॅलो,
हां.
विनोद महाले बोलतोय का?
हां, बोलतोय.
अच्छा, रजनी हॉस्पिटलच्या तुम्हाला काय का तुम्ही?
बोला ना.
अच्छा, मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, कोण?
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना, बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आले ते पंध पंढरीनाथ डिगडे.
हां हां.
हा तुमच्याकडे काय तर त्यांच्या मिसेसला काय तर दाखवण्यासाठी आलं काय तर लेकरांविषयी दोन लाख दहा हजार रुपये घेतले म्हणतात आणि त्यांचं काही रिझल्ट नाही, काय नाही म्हणतात.
हां हां.
काय विषय ते?
हां हां. ते इन्फर्टिलिटीसाठी होतं, स्कोपी करायला आले होते ते.
बर,
स्कोपी केली, मग त्यांचं I V F ते वंदना पाटील मॅडमनी केलं होतं ते.
ओके.
ते पॉझिटिव्ह आलं होतं, पण ते अबॉर्ट झालं वाटतं, असं काहीतरी आहे.
अच्छा, व तुमचं काय सर एज्युकेशन पूर्ण?
मी गायनेकोलॉजिस्ट.
अच्छा, आणि वंदना पाटीलचं?
त्या पण गायनेकोलॉजिस्ट आहे.
ओके. आजपर्यंत किती लोकांना असं रिझल्ट भेटलाय तुमच्याकडून?
मिळालेत ना. वंदना पाटील मॅडमच पाठवत असतो मी.
ओके. पण तुम्हाला ॲक्चुअली माहीत असेल ना किती लोकांना भेटलेत ना भेटलेले?
भरपूर जणांना भेटलेत ना.
अच्छा. आहे का तुमच्याकडे रिझल्ट?
हो हो.
अच्छा. मग हा कसं काय ह्यांचं कसं काय फेल गेला मग?
ते कारण काही सांगता येत नाही सर. बऱ्याच वेळा काही पेशंटचं हे असतं ना, आयडिओपॅथिक असतं.
नाही ना सर, मी काय म्हणतोय, माझं रोजचे माझं काम माझं असतो सोशल मीडियावर अडीचशे तीनशे माझ्याकडे कॉल असतात रोजचे.
हम्म,
ते लोकं एक महिनाभर झालं कॉल करतात.
हम्म, हम्म,
मी आता थोडा मला वेळ भेटला म्हणून तुम्हाला कॉल केलोय मी. काहीतरी अशाने लोकं तुमच्याकडे अडी दोन लाख दहा हजार रुपये दिलेत त्यांनी.
हम्म.
मग त्यांचं तुम्ही आठ महिने झालं तुम्हाला फोन करतात म्हणे. तुम्ही त्यांना फोनचा रिझल्ट पण देत नाही, रिप्लाय पण देत नाही म्हणे. काय ते पैसे घेतले ना तुम्ही. काय झाडावरचे पत्तो काय ते पाला वगैरे घेतला नाही, बरोबर? त्यांचा पण कष्टाचा पैसा आहे ना. त्यांना रिझल्ट नाही असेल तर त्यांना फोन करून उचलून त्यांना काहीतरी रिप्लाय द्यायचं ना.
रिप्लाय दिला ना सर मी, काय नाही केलं त्यांना.
नाही रिप्लाय नाही भेटत तसं तुमच्याकडून. काहीच भेटत नाही म्हणताय.
त्यांना त्यांचं ऑपरेशन ऑपरेशन केलं, त्याचे पैसे घेतले सर मी, दुसरे नाही घेतले काही.
ते त्यांनी काय मला ऑपरेशनच्या बाबतीत काय बोललं नाही. काय तर ब्लाइंड आहे मला दोन ते आणि त्यांचा एक मागे विषय पण होता. त्यांचा विषय पण सॉल्व्ह केलाय मी. त्यांचं घर काय ते सॉरी आपलं फ्लॅटचा विषय होता पुण्यामधलं. त्यांना फोनवर डायरेक्ट त्यांना मदत केलो मी. काय ते तीस बत्तीस लाख रुपयाचा विषय होता. डायरेक्ट फोनवर असं माझ्याकडे काम असतात. जाऊ दे सोडा, त्या विषयाबद्दल मला देणं घेणं नाही. पण माझ्याकडे जे आता कंप्लेंट आले ते दोन लाख दहा हजार रुपये तुम्हाला दिले म्हणतात.
हां.
त्याच्यामध्ये रिझल्ट कसं काय भेटलं नाही?
मला दोन लाख दहा हजार दिलेच नाही सर, असं तुम्हाला कोणी सांगितलं दोन लाख दहा हजार?
त्यांच्याकडे प्रूफ आहे सर. मला पाठवलेत WhatsAppला. तुम्हाला पाठवू का? मी पाठवतो. हा हा नंबर तुमचा व्हॉट्सअप आहे का?
हो हो.
तुम्हाला WhatsAppला पाठवतो मी.
हम्म,
आणि दोन लाख दहा हजार रुपये दिलेले त्यांनी मला आता डायरेक्ट कंप्लीट करतो आता आम्ही त्यांच्यावरती असं म्हणले ते. ठीक आहे म्हणलो एकदा थांबा मी त्या डॉक्टरांना बोलून घेतो म्हणलो मी. काय विषय?
हम्म, हम्म.
तुम्ही त्यांना संवाद साधत नाही म्हणे, त्यांना तुम्ही रिप्लाय पण देत नाही म्हणे.
सर ते मला माणूस इतका घाण घाण शिव्या देतो. त्याला मी सांगितलं, भाऊ तुझं ऑपरेशन केलं, तुला एवढं कोऑपरेट केलं आणि तू आता मला असं काही घाण शिव्या देतो, तर ते काय फोन उचलणार सांग.
तुम्हाला शिव्या देतो का तो?
हो.
अ, त्यांची बायको तर ब्लाइंड आहे, तो पण ब्लाइंड आहे आणि दुसरी एक गोष्ट तो बँके बँके बँकेमध्ये
अहो सर आता काय सांगायचं, इतक्या घाण घाण शिव्या दिल्या त्याला. मी ऑप- मी जे ऑपरेशन केलं ते पैसे घेतले, मी काही अ, त्याच्याकडून काही वेगळं नाही घेतलं ना.
कशाचं ऑपरेशन केलं तुम्ही त्यांचं?
त्याचं लॅप्रोस्कोपी हिस्ट्रोस्कोपी केलं होती, हिस्ट्रोस्कोपी काहीतरी. आता मला एक्झॅक्ट लक्षात नाही का हिस्ट्रोस्कोपी काही.
हां, तुम्ही काहीतरी म्हणताय काहीतरी. त्यांनी म्हणतात ऑपरेशन वगैरे काहीच नाही दादा, फक्त आम्हाला गोळ्या वगैरे दिलतं तेवढं आणि दुसरी गोष्ट काय तर ते अंड्याचं वगैरे काय सांगितलं त्याने शॉर्टकटला तेवढी मला ते माहिती तुम्हाला सांगतोय. पण हे चुकीचं आहे सर. माझ्याकडे ते एव्हिडन्स आले त्यानुसार बोलतोय. त्यासाठी तुम्हाला बोललो मी, संवाद साधलो तुमच्यासोबत. आणखीन तुमच्याकडे काय त्यांच्याबद्दल प्रूफ आहे? तुम्ही त्यांच्या काय काय केलंय तुमच्याकडे?
मी ऑपरेशन केलं ना हिस्ट्रोस्कोपी काही.
अच्छाकडे आहे का तुमच्याकडे प्रूफ ऑपरेशन केलेलं?
हो, माझ्याकडे त्याला डिस्चार्ज कार्ड पण दिलंय ना सर मी.
त्यांनी तर म्हणतात ऑपरेशन वगैरे काही केलंच नाही.
<laughs> त्याला डिस्चार्ज कार्ड दिलंय ना सर मी.
डिस्चार्ज कार्ड दिलंय का? अच्छा. मग तुमच्यावर असं काय ब्लेम लावतात मग ते?
हा हा. काय समजतच नाही त्याला. पैसे पाहिजे तो म्हणे मला पैसे द्या म्हणे तुम्ही.
मी पूर्ण चौकशी करणार सर. असं जर कुठं तर होतंय सर ऐकून घ्या.
पैसे करून. हा हा.
डॉक्टरांचं रूप काय तर देव देवाच्या रूपाने लोक येतात तुमच्याकडे. ते अशा दुर्दशा करू नका. माझं एकच म्हणणं आहे की अशा काही लोक जर तुमच्याकडे येत असेल देवाच्या कृपानं त्यांना भेटत नसतो बाळ, बरोबर?
हं.
तुमच्याकडे देवाच्या देवाच्या एका माणसाच्या रूपाने तुमच्याकडे येतात, बरोबर? पण ते अशा दुर्दशा करू नका ना.
हं, हं.
एवढे पैसे घेत असेल तर त्यांना तर काहीतरी रिझल्ट द्या ना त्यांना.
अहो सर, मी त्याच्याकडून एवढे पैसे घेतलेच नाही. ऑपरेशनचे काहीतरी पैसे घेतले असतील. नंतर I V एफचे प्रेग्न चे पैसे त्यांनी वंदना पाटील मॅडमांनाच जमा केले तिकडे.
हां. ओके.
काही हां, त्यांनी ते वंदना पाटील मॅडमांना पण केस केली काहीतरी बरंच. मॅडम पण मला सांगत होत्या त्यांनी काहीतरी हे केलं असं तसं.
ते मॅडम पण फोन उचलत नाही म्हणे तुम्हाला. आता मला त्यांना एकदा विचारलं की मेन रोल कोणाचा ह्याच्यामध्ये म्हणल्यावर तुमचं सांगितलं त्यांनी. मी आता पूर्ण चौकशी करणार आहे. आज ह्याच्यामध्ये जे सापडेल मला त्याच्यावरती मी टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी त्यांच्यावरती कारवाई करणार आहे सर.
हं. हं, हं.
हं. वाटल्यास तुम्ही माझ्या युट्यूब एफ ला जाऊन सर्च करा मी कोण बोलतोय काय नाही. रोजचे असे जे मी संवाद साधत असतो ते कॉल रेकॉर्डिंग युट्यूबला आणि फेसबुकला पडत असतो माझे.
हं, हं, हं.
हं. आणि मला हे पूर्ण चौकशी करणार आहे ह्याच्यामध्ये.
हं, हं.
त्याचनुसार मी तुम्हाला बोलतोय की त्यांचं काय नशी असेल तर त्यांना तुम्ही एकदा रिझल्ट द्या त्यांना.
तो दहा हजार रुपये मागतोय सर. मी मागे मागच्या वेळेस वेळेस त्याला बोललो होतो, दहा हजार मी तू मला व्यवस्थित मागितले असते ना, मी तुला देऊन टाकले असते, पण तू इतक्या घाण घाण शिव्या करून अं, बोलतो आणि हे करतो. त्याला म्हटलं भाऊ मी तुझे ऑपरेशन केलं ते वेगळे
दहा हजार रुपये नाही, नाही, नाही. दहा हजार रुपये तुमच्याकडून कशासाठी मागतोय तो दोन लाख दहा हजार रुपये देऊन तुम्हाला?
दोन लाख दहा हजार दिलेच नाही सर मला. त्याला मी तेच सांगतोय. तो काय म्हटला होता, तुम्ही काहीतरी लॅप्रोस्कोपी सांगितली, हिस्टोस्कोपीच केली, असं केलं तर अरे म्हटलं मी जे सांगितलं तेच केलं म्हटलं, जे जे नाही सांगितलं ते कशाला करू म्हटलं. नाही म्हणे मग तुम्ही एवढेच पैसे घेतात, एवढे घेतले.
मला अ, नाही, नाही. तुम्हाला एकच गोष्ट बोलायचं मला. दोन लाख दहा हजार रुपये दिले नसेल तर मला काय खोटं बोलणार आहेत का त्यांनी?
हं.
त्याची बायको आणि त्यांनी. त्यांना ब्लाइंड असून तेवढे ते लोकं असं खोटं बोलतील का?
नाही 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 नाही, एक काम सांगतो मी तुम्हाला, दोन लाख दहा हजार नाही, ऑपरेशनचे मला काहीतरी अं, माझ्या एक्झॅक्ट लक्षात नाही आहे. त्याच्यानंतर I V F साठी ट्रीटमेंट चालू केली होती. I V एफची ट्रीटमेंट त्यांनी काहीतरी अं, साठ का सत्तर हजार वंदना पाटील मॅडम दिले होते आणि मला काहीतरी ती चाळीस का पन्नास हजार दिले होते असे. आता मला एक्झॅक्ट आकडा आठवत नाही त्याचे ते. आणि अं, त्याच्यानंतर मग ते हे केलं.
ते तुमच्याकडे ऐकून घ्या, रोजचे हजारो पेशंट असेल त्याच्यामुळे तुम्हाला एखादा पेशंटाचं तुम्हाला माहिती नसेल. कसं असतं माहिती आहे सर, तुम्हाला काही गोष्टी बोलत असेल तर तुम्हाला मी टोचून तुम्हाला वाटत असेल, कारण का मला रोजची असे ह्याच्यामधून जातोय मी.
हम्म,
रोजचे असे माझ्याकडे कॉल असतात.
हम्म,
इथंच नाही, ऑल इंडिया, ऑल इंडिया भरून मला फोन येत असतो.
हम्म, हम्म,
म्हणून मग आता तुम्हाला अ, तुम्ही म्हणताय की तुमची गोष्ट तुम्ही बाजूला सेव्ह करताय, बरोबर? तुम्हाला एवढं पेशंट येत असेल तर तुमच्याकडे काहीतरी रिझल्ट पाहिजे ना तुमच्याकडे काहीतरी.
हम्म.
आणि तुमच्याकडे एव्हिडन्स पण नाही का का- का- तुम्ही म्हणता की माझ्या लक्षात नाही.
कसला एव्हिडन्स?
आता पैसे किती दिले तुम्हाला पण ते माहित नाही, बरोबर? आणि तुम्ही काय म्हणताय ऑपरेशन ऑपरेशन एक मिनिट एक मिनिट ऑपरेशन केलं म्हणता त्यांनी, तर म्हणता ऑपरेशन वगैरे काही केलंच नाही आमचं.
आता तर एवढं आता बरेच दिवस झाले आता. अहो त्याला डिस्चार्ज कार्ड दिलाय ना, असं काय म्हणता तुम्ही? तुम्ही विचारा ना डिस्चार्ज कार्ड, असं काय करता तुम्ही?
साहेब, डॉक्टर साहेब, माझ्याकडे जे आले ते प्रूफनुसार तुम्हाला बोलतोय, ठीक आहे.
हा.
आता तुमची मर्जी आणि त्यांची मर्जी तुम्ही जाणून घ्या.
हम्म,
ते ते लोक पोलीस कंप्लेंट करतात म्हणते तुमच्यावरती. आता बघा तुम्ही माझं काही देणं घेणं याच्यामध्ये. माझं जेवढं काम असतो लोकांना मदत करण्याचं, मदत करण्याचा प्रयत्न करतो, संपला विषय.
हम्म,
तर माझ्या माहितीच तो जे माझ्याकडे येतात ना लोक, ते मग तुम्हाला संवाद साधतो त्यांच्या बाबतीत.
हम्म, हं, हं.
आता तुमच्याकडे काय तर देवाच्या रूपाने आले म्हणल्यावर तुम्ही त्यांना काहीतरी फोन वगैरे उचलून त्यांचा रिप्लाय दिला पाहिजे ना.
हं, हं.
बाबा असा प्रॉब्लेम आहे.
अहो सर, त्याला रिप्लाय देतो, तो रिप्लाय दिल्यानंतर काही येड्यासारखं बोलतो, किती घाण घाण शिव्या देतो.
एक डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब
तर काय ते दहा हजार रुपये मागतो नुसता माझ्याकडून. त्याला म्हटलं भाऊ तुझे पैसे मा- द्यायला मला प्रॉब्लेम काय, पण तू इतका घाण टॉप याच्यावर जाऊन बोलतो.
डॉक्टर साहेब.
मी त्याला सुरुवातीला म्हणतो, म्हणे सर रिझल्ट नाही आला, तुम्ही हे सांगितलं आणि तेच कारण. म्हटलं मी जे सांगितलं तेच ऑपरेशन केलंय, मी दुसरं कशाला करू?
नाही नाही दहा हजार रुपये तुमच्याकडून कशासाठी मागतोय तो?
तो म्हणे की तुम्ही काहीतरी हिस्ट्रोस्कोपीच केली फक्त, लॅप्रोस्कोपी नाही केली. आता मी त्याला सांगितलं भाऊ जे ऑपरेशन सांगितलं तेच करणार ना म्हटलं, मी दुसरं थोडं करणार आहे. नाही म्हणे तुम्ही एवढेच पैसे घेतले, एवढे दहा हजार रुपये जास्त घेतले माझ्याकडून, मला दहा हजार परत करा. मग तो त्याला म्हटलं भाऊ मी जेवढे माझे रुटीन चार्जेस आहे तेवढेच घेणार, मी तुझ्याकडून जास्त कशाला घेऊ?
एकच मिनिट, एकच मिनिट, त्यांना मी कॉन्फरन्स घेतो डायरेक्ट.
सर मी आता आहे ना संडे, मी थोडा बाहेर आहे, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
हा बघा मग हे तुम्ही हे तुम्ही विषय तुम्ही डायव्हर्ट करताय सर. ठीक आहे, तुम्हाला नाही आहे.
डायव्हर्ट नाही करत आहे ऍक्च्युअली, त्याला विचारा तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर. जे खरं खोटं ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या.
आणि त्याला जर दहा हजार रुपये, एक मिनिट एक मिनिट तुम्ही ऐकून घ्या आता माझं.
एक मिनिट घ्या. तुम्ही खरं खोटं बोलताय ना, ठीक आहे. आता हे खरं काय खोटं काय सगळ्या लोकांना कळून जाईल. तुमचं पूर्ण हॉस्पिटलचं मी तुम्ही क्रॉस पण केस करीन, ते काय ते त्या बद्दल नाही. क्रॉस चेकिंग पण करील, सगळी माहिती काढेल मी. ठीक आहे. असं जर लोकांना लुबाडायचं काम करत असेल ना तर मी सोडणार नाही लोकांना.
हम्म,
ऐकून घ्या, लोक पण सोडणार नाही आणि मी पण सोडणार नाही तुमच्या हॉस्पिटलला. ठीक आहे.
हम्म, हम्म,
हं. मी बघून घेईल आता तुमच्या हॉस्पिटलला आणि तुम्हाला पण बघून घेईन. असं जर लोकांना लोकांच्या वरती जर अन्याय करत असेल तर.
हम्म.
अहो ते लोक, ते मुलगा तो व्यक्ती आहे ना हँडिकॅप आहे, ब्लाइंड आहे तो. तो व्यक्ती स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आणि तुम्हाला तो दा- शिवा शिवा कशाला देईल तो? काय गरज ते शिवा द्यायची त्याची तुम्हाला? तुमच्याकडे आहे का रेकॉर्डिंग वगैरे तुम्हाला शिवा दिले म्हणून तुम्ही?
हो दाखवतो तुम्हाला रेकॉर्डिंग मी, अं, सांगतो तुम्हाला.
पाठवा साहेब. बरं ठीक आहे. मी तुम्हाला म्हणजे पाठवा हे रेकॉर्डिंग मला व्हॉट्सअपला पाठवा तुम्ही, तुमच्याकडे असेल तर.
हं, हं. ठीक आहे.
पाठवा. हॅलो.
हा बोला ना.
अहो तुम्ही काय त्यांना फोन करून त्यांना शिवा वगैरे देता का तुम्ही?
नाही, शिवाय नाही देत, फक्त आता आमचे पैसे गेले बरोबर.
नाही हो होय.
आम्ही त्यांना
एक मिनिट, एक मिनिट. त्यांना काय म्हणतोय की दादा मला फोन करून मला शिवा देतात, मला पैसे मागतात रिटर्न. तुम्ही त्यांना दोन लाख हजार दोन लाख दहा हजार रुपये दिला बरोबर?
हा. हो बरोबर हो.
तुम्ही त्यांच्याकडून दहा हजार रुपये फक्त रिटर्न मागताय मला, खरी गोष्ट आहे का?
नाही, दहा हजार नाही मागत. आमचे जेवढे गेले ना, काम पण झाले नाही भाऊ, आमचे जेवढे झाले नाही झाले तर आमचे पैसे आम्हाला देऊन टाक बाबा, एवढं आमचं म्हणणं आहे बरोबर.
हा.
व्याजाने घेतले म्हणून आम्ही.
हा, आम्ही दुसऱ्याकडनं पैसे
त्यांना काय म्हणतो मी त्याला बोललो तुमच्याकडे जर शिवा दिलेला असेल तर मला रेकॉर्डिंग पाठवा म्हणलो.
हा, शिव्याच नाही दिल्या आम्ही, फक्त आम्ही म्हणलो होतं भाऊ सर आमचे जे काय पैसे
आम्ही शिव्याच दिल्या नाही दादा, खोटं बोलतोय तो.
बोललो मी त्यांना, ते लोक ब्लाइंड आहेत म्हणलो, त्यांच्यासोबत माझ्या एक महिन्यापासून परिचय आहे म्हणलो, ते लोक असं करणार नाही.
गेले.
आणि तुम्ही जर असं लोकांना खपवायचं काम करत असेल तर मी तुम्हाला सोडणार नाही बोललो तुमच्या आणि तुमच्या हॉस्पिटलला.
हा. हा.
हा, तर तुम्ही काय करा आता, तुम्ही ऐकून घ्या.
काय? हा.
असं पण तसं पण ते लोक काय असे लोक डॉक्टर लोक हे लोकांना लुबाडायचं काम करत असतात बरोबर?
हो हो हो, लुबाडायचं काम करतो बरोबर आहे.
लोक काय तर देवाच्या रूपानं काय तर आशाच्या रूपानं जातात तिथं आणि अशी अशा दुर्दशा होते.
हो असं पण.
मी त्यांना बोललो तुमच्याकडून काय काम होत नसेल तर त्यांना फोन त्यांचा फोन उचलून बोला ना त्यांना तुम्ही.
हा. हो आ- म्हणतो सर, सारखंच म्हणतो मी ऑपरेशन मध्ये चाललोय, ऑपरेशन मध्ये चाललोय.
आता मी त्यांना बोललो की त्यांना तुम्हाला कॉन्फरन्स घेतो म्हणल्यावर मी रविवार सुट्टी बाहेर आहे म्हणे आता.
हो.
<chuckles> मग त्यांना बरोबर ऐकून घ्या आता.
हा. हा.
तुम्ही काय करा माहितीये का?
हा.
तुम्हाला जसं फसवलंय ना, तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करा बिनधास्त. मी तुम्हाला
अहो सर, गेलो होतो गेलो होतो पोलीस स्टेशनला नाशिकच्या.
हां.
ते काय पोलीस स्टेशनवाले काय म्हणतात माहिती का?
हां.
आर्टिलरी सेंटर कुठले ते पंचवटीवाले, ते म्हणतात आम्ही डॉक्टरची कंप्लेंट घेत नसतो.
नाही नाही, तुम्ही आता कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये जावा, मला फोन करा, मी मी कंप्लेंट घ्यायला लावतो. ठीक आहे.
बरं ठीक आहे, चालेल. उद्या एक दोन दिवसांनी जातो मी.
हो जावा. हा रेकॉर्डिंग माझ्या युट्यूबला आणि फेसबुकला पडून जाईल. असे लोक गोरगरिबांसोबत जर असं खोटं होत असेल, तुम तू असं फसवणूक होत असेल, खोटं फसवणूक, मी त्यांना सोडणार नाही.
हो नाही पडू
टायगर ग्रुप सामाजिक संघटना सोडणार नाही.
नाही.
दुसरी गोष्ट, तुम्ही जे अं, त्यांना पैसे पाठवलेले पूर्ण मला प्रूफ पाठवा.
बरं ठीक आहे, तुम्हाला व्हॉट्सअपला प्रूफ पाठवतो सगळे.
सगळे तुम्ही एव्हिडन्स तुमच्याकडे जेवढे ते ह्या नंबरला व्हॉट्सअपला पाठवा तुम्ही. ठीक आहे.
बरं पाठवून देतो, पण तेच म्हणलं सर, असं कोण दुसरं कोण.
माझ्याकडून जेवढं होईल तेवढं सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतो. तो व्यक्ती म्हणतोय की मला दोन लाख दहा हजार रुपये दिलेच नाहीत तिने.
आणि दादा आमच्याकडे ऑनलाईन आहे.
हा ते पाठवतो आम्ही तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवतो दादा. जे आता नाही देत तर त्याला काय करू शकत नाही.
ठीक आहे.
तुमच्याकडनं जेवढी मदत तेवढी मदत करा तुम्ही फक्त, म्हणजे कसं आहे.
ठीक आहे. आणि तुम्ही ह्याच्या पुढे त्याला पैसे वगैरे मागूच नका आता.
नाही, बिलकुल नाही.
मी तुमच्यासाठी काम करतो इथं, ऐकून घ्या. तुमच्यासाठी कॉल रेकॉर्डिंग वरती व्हायरल करणारे, कारण का असं गोरगरिबांसोबत असं अन्याय फसवणूक होऊ नये. आणि तुम्ही कुठं दहा ला दहा हजार रुपये माग, पंधरा हजार रुपये माग असं करून तुम्ही तुमच्या स्वतःची इज्जत घालून घेचाल तिथं.
हा बरोबर आहे ना. नाही नाही, आम्ही कशाला पैसे मागू हे, जाऊ दे म्हणलं काय.
कारण का ग- ऐकून घ्या, काही तर लोक गरीब लोक आहेत तर आशा जातात तिथं अशी दुर्दशा होऊ नये, एवढं माझं कहणं.
हा आज दुर्दशा होते. हा बरोबर आहे हो.
ठीक आहे.
हो हो ठीक आहे ठीक आहे, चालेल. हा हो पाठवतो मी तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट.
हो हो हो.
ठीक आहे.
पाचशे.